नमस्कार, तुम्ही बघताय ही एक खिडकी आहे, देवळी खिडकी. एक भिंतीला अशी मोठी एक असं एक सर्व्हिस विंडो आहे. त्या विंडोला ही खिडकी देवळी खिडकी म्हणून लावायची होती. सो एक मोठी साईजमध्ये आहे ही. सो ह्या प्रकारच्या विंडो आपण एक विंडो म्हणून पण किंवा भिंतीवरती फक्त सजावटीसाठी पण वापरू शकतो. सोबतच एक अशी याच्या एक छोटी अशी 18 बाय 24ची थोडी पैठणी फॉर्म मधली विंडो तयार केलेली आहे. ती देवळी फ्रेम तयार केलेली आहे. आणि सो ह्या तीन आहेत बेसिकली. ह्या तीन थोडेसे वेगवेगळ्या प्रकारचे याच्यात डिझाईन्स आहेत, रंग आहेत. सो हा एक प्रोजेक्टची एक रिक्वायरमेंट होती, त्याप्रमाणे ही पूर्ण केली आहे. Thank you.
असा असावा, असा असावा. तोंडासोबत मनगटातही जोर, जगाला दाविल इंगा.